मित्र हो नमस्कार, मी रवींद्र जगताप आता उभा आहे लातूरच्या क्रीडा संकुलात. या क्रीडा संकुलात उद्या एक उपक्रम राबवण्यात येणार आहे आणि तो लातूरसाठी नक्कीच ऐतिहासिक ठरणार आहे. सबंध मराठवाड्यात नसेल अशा 150 फूट उंचीचा तिरंगा स्टेडियमच्या या प्रवेशद्वाराजवळ उभारण्यात येणार आहे. त्यासाठी उद्या 11,000 विद्यार्थी राष्ट्रीय गीत समूहानं सादर करणार आहेत आणि यासोबतच उद्या सांस्कृतिक मंत्री, शिक्षण मंत्री विनोद तावडे हे सुद्धा हजर राहणार आहेत. विनोद तावडे आणि लातूरचे पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या उपस्थितीत, यांच्या हस्ते या उंचच उंच तिरंगा झेंड्याचं ध्वजारोहण होणार आहे. यासाठी जवळपास 11,000 विद्यार्थी आणि पालक इथं उपस्थिती लावतील आणि त्यासाठी ही सगळी व्यवस्था करणं चालू आहे. या तिरंग्याच्या चौथऱ्याचं काम चालू आहे. त्या ठिकाणी हिरवळ आच्छादित करण्यात येते आहे. एकूणच हा चौथरा लातूरकरांना अभिमान वाटावा, हा झेंडा लातूरकरांना अभिमान वाटावा अशाच प्रकारचा आहे आणि अशा रीतीनं हे सगळं काम या ठिकाणी चालू आहे. या निमित्तानं आज लातूरमध्ये विद्यार्थ्यांची एक मोठी रॅली करण्यात आली. शहरभर ही रॅली जाणार आहे आणि उद्याच्या कार्यक्रमाचं लोकांना माहिती करून देणार आहे. तर आता आपण उभे आहोत या फलकासमोर आणि यामध्ये ही एक सूचना लिहिण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघतोय आपण, अद्ययावत यंत्रणा वापरून या ध्वजाचं काम केलं जात आहे. हा ध्वज असा इतका उंच आहे की नजरेच्या एका टप्प्यातही तो थेटपणे मावत नाही. एवढंच काय तर कुठल्याही कॅमेऱ्यामध्ये एका टप्प्यामध्ये येत नाही. अतिशय दुरून या ध्वजाचं, या जो खांब आहे 150 फुटी, त्याचं जर पूर्ण चित्र घ्यायचं असेल तर अतिशय दूरवरून ते घेता येईल. तुम्हाला हा संबंध कठडा आणि त्यावरचा राष्ट्रध्वजाचा जी काही दांडी आहे, काठी आहे किंवा जो स्तंभ आहे तो तुम्हाला मी पूर्णपणे आता दाखवणार आहे. आता उद्या जे 11,000 विद्यार्थी येतील ते या ठिकाणी मावणार नाहीत, पण त्यांची व्यवस्था स्टेडियमच्या आतल्या मैदानावर करण्यात आलेली आहे आणि तिथून त्यांना अर्धा ध्वज दिसेल, या तो पूर्ण दिसावा, तो सोहळा पूर्ण दिसावा, ध्वजही पूर्ण दिसावा, ध्वजाचा खांबही पूर्णपणे दिसावा, यासाठी आत 5 ते 6 मोठे LED लावण्यात आलेले आहेत. आणि अशा रीतीनं हा आगळा वेगळा सोहळा लातूरचे पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांना सुचला. त्यांनी तो प्रशासनाला बोलून दाखवला आणि त्यानंतर प्रशासनानंही त्याला प्रतिसाद देत या उपक्रमाचं स्वागतच केलं. या उपक्रमाचं स्वागत आपण लातूरकरांनीही करायला हरकत नाही, कारण अशा प्रकारचा मराठवाड्यातला हा पहिलाच प्रयोग आहे. आपण पाहताय या ध्वजासाठी उभारण्यात आलेला 150 फुटी महाकाय खांब. अशा रीतीनं उद्याला सकाळी 9:30 वाजता या ध्वजाचं रोहण होईल, उद्घाटन होईल, लोकार्पण होईल. पालकमंत्री आणि शिक्षणमंत्री विनोद तावडे या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत आणि त्याच्यासोबतच 11,000 शाळकरी विद्यार्थी आणि नागरिकही या ऐतिहासिक सोहळ्याचं, या ऐतिहासिक कार्यक्रमाचं डोळ्यात साठवून घेण्यासाठी उद्या इथं गर्दी करणार आहेत. कॅमेरामन किशोर पुलकुर्तेसह मी रवींद्र जगताप, aajlatur.